महिलांना शिक्षणामध्ये अधिकार आहे, महिला ही पुरुषाप्रमाणे आपले जीवन जगू शकते, हे विचार मांडणारे फुले दाम्पत्य त्यांच्या कार्यावर जीवनावर आधारित ज्योतिबा फुले नावाचा पिक्चर रिलीज झालेला आहे. परंतु आजपर्यंत हा पिक्चर अंबिका चित्रमंदिर कवठे महांकाळ येथे लागलेला नाही. या अंबिका चित्रमंदिरमधील चालक व मालक यांच्या मनामधील मनुवादी मानसिकता दिसून येत आहे. क्रांतिबा ज्योतिबा फुले यांनी बहुजनांना शिक्षणाचा अधिकार, मान सन्मान आणि स्वाभिमानाने जीवन मिळण्यासाठी आपले आयुष्य पणाला लावले. सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी या मनुवाद्यांच्या विरोधात लढावे लागले आणि आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे राज्य असून सुद्धा मनुवादी व्यवस्थेमध्ये स्त्रियांना उपभोगाचे साधन मानणाऱ्या विचाराला खतपाणी घालण्याचे कुटकारस्थान या अंबिका चित्रमंदिराच्या माध्यमातून होत आहे, असे आम्हाला दिसून येत आहे. शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आणि ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचे विचार समाजामध्ये रुजण्यासाठी ज्योतिबा फुले सारख्या चित्रपटामध्ये प्रबोधन केले आहे आणि हे प्रबोधन समाजापुढे आले पाहिजे. असे नाही झाले तर कवठे महांकाळमधील अंबिका चित्रमंदिर आम्ही चालू देणार नाही. शुक्रवार दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीसपर्यंत या अंबिका चित्रमंदिर कवठे महांकाळला जर ज्योतिबा फुले चित्रपट लागला नाही तर आम्ही बेमुदत अंबिका चित्रमंदिरसमोर तीव्र आंदोलन करू, अशा पद्धतीचे निवेदन पोलीस ठाणे कवठे महांकाळ, तहसीलदार कार्यालय कवठे महांकाळ तसेच अंबिका चित्रमंदिर कवठे महांकाळ यांना देण्यात आले आहे. यावेळेस डॉक्टर शंकरदादा माने, महिला शोषित समाज संघर्ष समिती संस्थापक संतोष वानखडे, प्रदेश उपाध्यक्ष कामगार संघटना सविता माने, राखी शिंदे, संजना आठवले, सरपंच इरळी, रेश्मा वनखडे, छाया कांबळे, उज्ज्वला धोत्रे, दीपाली सोनवणे, प्राची लांडगे, शोभा माने आदी कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
फुले आणि माता सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर महात्मा ज्योतिबा फुले अशा नावाचा पिक्चर गेल्या पंचवीस तारखेला रिलीज झालेला आहे. परंतु सांगली जिल्ह्यामधील अपवाद एखाद्या दुसऱ्या टाकीवर वगळता सगळीकडे हा पिक्चर लागलेला नाही. तर आमच्या महिला शोषित समाज संघर्ष समिती म्हणजे एम एस फोरच्या महिलांच्या माध्यमातून आज महांकाली अंबिका चित्रमंदिर कवठेमहांकाळ यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे तहसीलदार आणि पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की महात्मा ज्योतिबराव फुले हा एक व्यक्ती असा या भारतामध्ये होऊन गेला की ज्या माणसांना इथल्या महिलांना शोषित, पीडित आणि वंचित करून ठेवलं होतं, त्या महिलांना समाजाच्या मूळ प्रवाहात आणण्याच्या दृष्टिकोनातून या दाम्पत्यांनी आपलं पूर्ण आयुष्य माता सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुलेंनी पूर्ण आयुष्य आपलं हे केलं, पणावर लावलं. दुसरी गोष्ट तुम्ही जर बघितलं तर ज्योतिबा फुले हे असा व्यक्तिमत्व आहे की त्या व्यक्तिमत्वानं स्वतः टाटाच्या बरोबरची श्रीमंती असताना सुद्धा ती श्रीमंती सर्वसामान्यांच्यासाठी नाकारून या सर्वसामान्य महिलांना न्याय देण्याचं काम केलं. ह्या भारतामध्ये पहिल्यांदा शिक्षणाची दारं महिलांसाठी खुली केली आणि आज ज्या महिला कलेक्टर, बॅरिस्टर, डॉक्टर, इंजिनियर आणि या देशाच्या प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, आमदार, खासदार ज्या बनल्या त्या फक्त सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्यामुळे बनलेल्या आहेत. आणि त्यांचा पिक्चर या मनुवादी व्यवस्थेने लावण्या लावला नाही आणि त्यांनी जे त्यांच्या जीवनामध्ये जी या सर्वसामान्यामध्ये जी जागृती निर्माण केलेली आहे ती जागृती समाजापुढे येऊ दिली नाही. तर या शुक्रवारपर्यंत जर हे पिक्चरच्या थिएटरने जर पिक्चर लावला नाही तर या महिलांच्या माध्यमातून आम्ही सगळे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक इशारा देतोय की जर या पिक्चर टाकी जर तुम्हाला चालवायचे असेल आणि पिक्चर जर तुम्हाला पुढले दाखवायचे असतील तर ज्योतिबा फुले यांचे पिक्चर तुम्ही दावला पाहिजे, नाहीतर आमचे महिला ही टाकी गुंडाळून घराकडे घेऊन जाणार आणि मग तुम्ही त्याला जबाबदार असेल, अशा पद्धतीने आम्ही भूमिका मांडलेली आहे. कारण ज्योतिबा फुले हा एक प्रज्ञा सूर्य असा होता की त्या सूर्य जर उगवला नसता तर या महिला सगळ्या मावळल्या असत्या, या महिला सुद्धा या आजपर्यंत शोषित राहिल्या असत्या. इथली जे सर्वसामान्य दलित शोषित समाज जो आहे तो समाज आजपर्यंत आपली मान वर काढून बोलूच शकला नसता, बहुजनांना शिक्षणाची दारू मोकळी झाली नसती. इंग्रजांच्या काळामध्ये ज्या महामानवांनी बहुजनांना शिक्षणाची दारं मोकळी करून दिली त्याचा संघर्ष हा समाजापुढे आला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि हे पिक्चर लागणारच आणि लागला पाहिजे. आणि इथल्या आमच्या टाकीमध्ये जे चालक आहेत त्यांनी आम्हाला आव्हान दिले, आम्हाला सांगितले की दादा हंड्रेड पर्सेंट पिक्चर लावूया आणि त्यांनी आम्हाला कायम सहकार्य करते, हंड्रेड पर्सेंट लागणार पिक्चर आणि तुम्ही सगळ्यांनी तो पिक्चर अंबिका थिएटरमध्ये बघावा अशी मी विनंती करतो. क्रांतिबा ज्योतिबा फुलेंचा क्रांती ज्योती ज्योतिबा फुलेंचा माता सावित्रीबाई फुलेंचा माता सावित्रीबाई फुलेंचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.